राशिवड्याचा गावचा कसा विकास आहे, सरपंचांनी कसा विकास केला आहे की बाहेरची लोक बघायला पाहिजे, असा आम्ही राशिवड्याच्या आणि आबिटकरांच्या माध्यमातून आम्ही विकास करणार आहे.
लोकांना बर्बाद केलं, ती मंडळी आज एकत्र येऊन या निवडणुकीला सामोरं जाताना राशिवड्याच्या नागरिकांना अतिशय दुःख होते.
तो नुसता भांडण तंट्यामध्ये विकास गेलेला आहे. खालती फटाकड्या वाजल्या की वरती फटाकड्या वाजल्या, वरती फटाकड्या वाजल्या म्हणजे खालती फटाकड्या वाजल्या, ह्यामध्ये तो तिने दिवस घालवलं.
गावातल्या गटातटांच्या राजकारणामध्ये आजपर्यंत जे झालं ते हेच गट की एकमेकांची डोकी फोडण्यामध्ये, एकमेकांच्यावर केसेस करण्यामध्ये, पात्र अपात्र ठरण्यामध्ये सुप्रीम कोर्टापर्यंत लढले आणि आज ते एकत्र येत असताना लोकांची त्या गोष्टीला मान्यता मिळेल काय? आता द्वेष करायचा, वादविवाद निर्माण करायचे, पोलीस स्टेशन, कोर्ट कचेऱ्या, हायकोर्ट, सुप्रीम कोर्टापर्यंत इथले वाद गेले, पण इथला एकही प्रश्न सुटला नाही.
त्यामुळे लोक विचार करून विकासाला मत देतील असंच आम्हाला वाटतंय.
अशा परिस्थितीमध्ये लोक त्यांना स्वीकारणार नाहीत हे 100% सत्य आहे.
राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये नामदार प्रकाश आबिटकर यांची आज या ठिकाणी जाहीर सभा आहे. शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषदेसाठी लढणारे अशोक पाटील, ग्राम पंचायत समितीसाठी लढणाऱ्या सारिका सुभाष पाटील आणि धामोड पंचायतीसाठी लढणाऱ्या के.एल. पाटील या उमेदवारांच्या प्रचारार्थ या ठिकाणी नामदार प्रकाश आबिटकर येणार आहे. त्यासाठी या ठिकाणी राशिवड्यापासून मासुलीपर्यंत अगदी धनगरवाडा, बाजारवाडाच्या संपूर्ण विभागातील मोठे समर्थक मोठ्या संख्येने जमत आहेत. उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, मोठी गर्दी आहे. या ठिकाणी जे समर्थक उपस्थित आहेत त्यांच्याकडून आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. यामधून त्यांना समजेल आपल्याला की बाबा हे उमेदवार निवडून येणं का गरजेचं आहे. सुरुवातीला आपण राशिवडे बुद्रुक या गावातील ग्रामपंचायत सदस्य आनंदा चौगले यांच्याशी बोलतोय. एकंदरीत तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये सदस्य आहात, आता जे उमेदवार आहेत ते अशोकराव पाटील ग्रामपंचायतीशी संबंधित आहेत. काय विकास केला आबांनी सांगू शकाल?
नमस्कार. या ठिकाणी आम्ही निवडून आल्यापासून म्हणजे 2023 पासून असेल या ग्रामपंचायतीमध्ये चालूचे जिल्हा परिषदचे उमेदवार अशोक बापूसो पाटील आबा आणि त्यांच्या जोडीला असणारे सारिकाताई असतील आणि के.एल. पाटील असतील. परंतु माझ्या गावाच्या बाबतीत बोलायचं झालं तर 20 वर्षापूर्वी काय जो विकास झाला नाही या गावामध्ये, तो नुसता भांडण तंट्यामध्ये विकास गेलेला आहे. खालती फटाकड्या वाजल्या की वरती फटाकड्या वाजल्या, वरती फटाकड्या वाजल्या म्हणजे खालती फटाकड्या वाजल्या, ह्यामध्ये तो तिने दिवस घालवलं. परंतु अशोक पाटील आबाने आम्ही त्यांची बॉडी सत्य झाल्यापासून आम्ही पाण्याचा प्रश्न जिव्हाळ्याचा सोडवलेला आहे. आज यात्रा असेल तुमच्या राशिवडे गावची, त्यामध्ये दिवसाला 2 वेळा पाणी आम्ही सोडलेलं आहे. गावामध्ये कुठलंही असं रस्ता एकही राहिलेला नाही. गावामध्ये गटर्स झालेले आहेत, कोणाकोपडा कुठेही राखलेला नाही. म्हणून आम्ही अशोक पाटील आबा यांच्या पाठीशी ठाम आहे आणि राहिलेला विकास आता 2 वर्षे राहिले असतील त्यामध्ये आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, ही तुम्हाला माझी ग्वाही देतो. म्हणून जनता जनार्दनानं काय करायला पाहिजे, की आबिटकर साहेबांच्या माध्यमातून आम्हाला निधी भरपूर मिळालेला आहे आणि आबिटकर साहेबांनाच आता आम्हाला नेतं मानलं पाहिजे. का तर जवळजवळ 25 कोटीच्या घरामध्ये त्याने आम्हाला निधी दिला आहे आणि ते निधीसाठी आम्ही आमदारकीला त्यांच्या पाठीशी राहिलो आणि 1665 मताचं या गावामध्ये आम्ही त्यांना लीड दिलं. आज
आमदारकीचं राहू दे, खरोखर लीड मिळाले आपल्याला. मला फक्त एवढं सांगा की गावात विकास कामं झालेत का?
झाले झाले झाले, अगदी त्यांच्यापेक्षा आमची इथं कामं जास्त झालेले आहेत.
मागच्यापेक्षा जास्त झालेत?
आता विरोधक काहीतरी सांगतात कुठं काय सोय केली, कुठं काय सोय केली, ते आता जनता जनार्दनाला दिसणार आणि त्यांनी आपल्या मतातून ते दाखवणार आहेत.
या ठिकाणी युवा उद्योजक देखील आपल्यासोबत आहेत. गावात विकास झालाय, मतदान कितपत होईल?
आबासने मतदान एक 70% मतदान आबासने होईल. आबांचा विकास चांगला झाला आहे.
पाठिंबा आहे गावातून चांगला?
पाठिंबा, फुल पाठिंबा आहे.
एकंदरीत ग्रामस्थांच्या भावना जाणून घेतो, समर्थकांच्या देखील भावना जाणून घेणार आहोत. राशिवडेकर कुठल्या मुद्द्यावर मत देतील असं वाटतंय?
विकास कामावर.
काय विकास कामं झाल्यात?
गावामध्ये भरपूर कामे, रस्ते वस्ते वगैरे झालेले आहेत. गौतम चांगला केलेला आहे.
हां,
गावात बरीच कामं झालेली आहेत.
बर, याच्या अगोदर झाली होती?
होते पण कमी होते, आता भरपूर कामं झाली आहेत.
त्याचा फायदा कुठेतरी ह्या आता उमेदवारांना होईल असं वाटतंय?
होणार की.
मनापासून?
मनापासून.
राशिवडेकर ग्रामस्थ आहेत, या ग्रामस्थांशी आपण बोलतोय. दादा, एकंदरीत राशिवडेच्या विकासाबद्दल काय सांगता येईल आपल्याला?
गेल्या 40 वर्षामध्ये राशिवडेच्या राजकारणामध्ये द्वेष सोडून कोणत्याही प्रकारचं विकासाचं राजकारण झालं नाही. एकमेकाचा द्वेष करायचा, वादविवाद निर्माण करायचे, पोलीस स्टेशन, कोर्ट कचेऱ्या, हायकोर्ट, सुप्रीम कोर्टापर्यंत इथले वाद गेले, पण इथला एकही प्रश्न सुटला नाही. पाण्याचा प्रश्न सुटला नाही, रस्त्याचा प्रश्न सुटला नाही, गटरींचा प्रश्न सुटला नाही. लोकांच्यामध्ये वाद कशी निर्माण करता येतील यामध्ये ज्यांनी आपली पूर्ण आयुष्य घालवलं, लोकांना बर्बाद केलं, ती मंडळी आज एकत्र येऊन या निवडणुकीला सामोरं जाताना राशिवडेच्या नागरिकांना अतिशय दुःख होते. आणि या दुःखातनं गेल्या 3 वर्षामध्ये जी ग्रामपंचायतची निवडणूक झाली त्या निवडणुकीनंतर जो विकासाला गती आली, आज या गावामध्ये कोणत्याही गल्लीत एखाद्या नागरिकांना सांगितलं की गटर नाही, रस्ता नाही, तर अवघ्या 8-15 दिवसामध्ये, महिन्यामध्ये ती पूर्णपणे समस्या निकालात निघते. या गावामध्ये गेल्या 3 वर्षात कुणाचाही कशाही प्रकारचा वाद या मंडळींच्यामुळे निर्माण झाला नाही. पण ज्यांनी आयुष्यभर वादातच आयुष्य घालवलं ती मंडळी एकत्र होऊन निवडणूक लढताना लोकही दुःखात आहेत. आणि या दुःखावरचं जर साधन काय असेल तर आज या जिल्हा परिषदचा जर विकास करायचा असेल तर तो विकास एकाच मार्गाने करता येईल आणि तो म्हणजे शिवसेनेचे सगळे उमेदवार विजयी करणे हे आता राशिवडेकरांचं आणि ह्या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. जेणेकरून आबिटकर साहेबांनी केलेला विकास आणि त्याच्या पाठोपाठ ही मंडळी त्या मार्गदर्शनाखाली चाललेला विकास हा खंडित होता कामा नये. यासाठी आपल्याला ही निवडणूक कोणत्याही परिस्थितीत शिवसेनेला जिंकून द्यायची आहे आणि आपलं विकासाचं जे रथ आहे तो अव्याहतपणे चालू ठेवायचा आहे असं माझ्यासारख्या माणसाला वाटतं.
गावातले मोठे गट एकत्र झालेत, याचा परिणाम कुठेतरी अशोक पाटील यांच्या उमेदवारावरती होईल?
गावातल्या गटातटांच्या राजकारणामध्ये आजपर्यंत जे झालं ते हेच गट की एकमेकांची डोकी फोडण्यामध्ये, एकमेकांच्यावर केसेस करण्यामध्ये, पात्र अपात्र ठरण्यामध्ये सुप्रीम कोर्टापर्यंत लढले आणि आज ते एकत्र येत असताना लोकांची त्या गोष्टीला मान्यता मिळेल काय, हे या परिसरातल्या नेते, कार्यकर्ते, पुढारी आणि नागरिकांना, मतदारांना माहिती आहे. त्यामुळं त्या त्या नुसती ती अभद्र युती नाही, तर लोकशाहीवरचा तो घाला आहे, लोकशाहीवरचा तो विनयभंग आहे आणि अशा परिस्थितीमध्ये लोक त्यांना स्वीकारणार नाहीत हे 100% सत्य आहे.
राधानगरी तालुक्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना शिंदे गटाची युती झालेली आहे. या युतीमधून शेका पक्षानं या शिवसेनेच्या उमेदवारांना आणि शिवसेनेनं शेका पक्षाच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला आहे. तो पाठिंबा मनापासून आहे का हे आपण बघूया. आपल्यासोबत या राशिवडे गावातील शेका पक्षाचे युवा नेते संजय डकरे आपल्यासोबत आहेत. साहेब, एकंदरीत कसा पाठिंबा आहे आपला शिवसेनेला?
सगळे शेकाबाई फुल पाठिंबा, मनापासून मनापासून पाठिंबा आहे आणि आता बहुमताने शिरी आम्ही निवडून आणि खरोखरच आम्ही पाठिंबा दिला आणि खरोखरच आम्ही त्यांनी बहुमताने चांगलं निवडून आणणार आहे.
एकंदरीत शेका पक्षाचा पाठिंबा शिवसेनेला मनापासून राहणार असं त्यांनी सांगितलंय. आज जी या राशिवडीमध्ये जी नामदार प्रकाश आंबेडकर यांची सभा झाली, या सभेला मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. आता आपण त्या समर्थकांशी बोललो, अनेकांशी बोललो आहे. आता जे राशिवडीचे अधिकृत उमेदवार आहेत शिवसेनेचे जिल्हा परिषदेचे अशोक पाटील आणि पंचायत समितीसाठीच्या लढणाऱ्या सारिका पाटील यांच्याशी बोलतोय. आबा, एकंदरीत सभा आजची चांगली झाली, काय वाटतंय, कसं होईल पुढं?
नमस्कार. आज मी एक सर्वसामान्य करता, एकदम गरीबातला गरीब कार्यकर्ता आहे. मला आंबेडकर साहेबांनी संधी दिली, एक सामान्य कार्यकर्त्याला, तळागाळातल्या कार्यकर्त्याला संधी दिली, त्यांचं आम्ही सोनं करून दाखवणार. आजच्या या सभेमुळं वातावरण एकदम चांगलं झालं आणि 100% विजयाची खात्री आम्हाला आहे.
आता साधारण आंबेडकर साहेबांनी जे मुद्दा मांडलं ते विकासाच्या मुद्द्यावरती मतदान द्या म्हणून सांगितले. काय वाटतं, तुम्ही विकास केला त्याचा फायदा होईल?
100%. मी कोणताही काही काम गावात राखलं नाही. पाण्याचा प्रश्न मिटवला आहे, तळ्याचा कठरा बांधलेला आहे, पेट लाईनचा प्रश्न मोठा होता गावाच्या दृष्टीने, तो मी रुंदीकरण केलेलं आहे. तसेच पहिले पाणी 8 दिवसांनी गावात येते, एक दिवसाआड रोज पाणी गावात आम्ही ते सोडण्याचा प्रयत्न चांगला काठोकाठ आमचा चालू आहे. तसेच गावात जे तळ्याचं जे सुशोभीकरण आहे त्याच्यासाठी 4.5 कोटीचा निधी साहेबांनी लावला आहे. आंबेडकर साहेबांच्या जीवावर व त्यांच्या फंडावर आम्ही हे गावाचा पूर्ण विकास करणार आहे. गावाचं नवीन मॉडेल आम्ही बनवणार आहे राशिवडे बुद्रुक.
आता साहेबांनी सांगितले, आमदार साहेबांनी, की बाबा जास्तीत जास्त निधी राशिवड्याला देणार. अजून काय करायचं राहिले?
संपूर्ण काही नाही, जे काय राहिलेलं आहे आता काय राहिलं नाही. 80% आमचं गावाला रस्ता राहिला ते कुठं तरी किरकोळ राहिलेला आहे, ते समजा संपूर्ण आम्ही विकास करणार आहे. एक नवीन व्हिजन घेऊन एक नवीन राष्ट्र मॉडेल तयार करणार आहे राशिवड्याचं. राशिवडे म्हणजे बाहेरची लोकं बघायला या पाहिजेत राशिवड्याला. राशिवड्याचा गावचा कसा विकास आहे, सरपंचांनी कसा विकास केला आहे की बाहेरची लोकं बघायला पाहिजे, असा आम्ही राशिवड्याच्या आणि आंबेडकरांच्या माध्यमातून आम्ही विकास करणार आहे. आंबेडकर साहेबांच्या जीवावर आणि आंबेडकर फंडातून आम्ही सर्व राशिवड्याचा विकास करणार आहे.
धन्यवाद आबा. एकंदरीत आपण राष्ट्रीय जिल्हा परिषद सदस्य असणं इच्छुक असणारे आबांशी बोलले. आता ज्या सारिका वहिनी आहेत, राष्ट्रीय पंचायत समितीसाठी बोलणार आहे, ह्या लढतायत, त्यांच्याशी आपण बोलतोय. त्या देखील ग्रामपंचायत येळवडेच्या सदस्य आहेत, त्यांनी देखील गावात काम केले. ह्या कामाचा म्हणजे फायदा कुठेतरी होईल असं तुम्हाला काय वाटतं?
निश्चितच आम्हाला फायदा होणार.
हां, आजची सभा झाली, जंगी सभा झाली, काय वाटतं तुमच्या भावना आत्ताच्या काय आहेत?
हो. साहेबांनी म्हणजे आत्ता जी सभा झाली ती खरोखर त्याच्यावरून वाटते की 100% निकाल आमचाच आहे.
हां
आणि साहेबांनी जे आश्वासनं दिले ते ह्या सभेत त्याचा आमच्यामार्फत म्हणजे सगळ्या मतदारसंघाचा आम्ही अभ्यास करून जिथं आम्हाला पोचायची गरज आहे किंवा योजना जिथंपर्यंत लोकांच्या वाड्या वस्त्यावर सुद्धा जे प्रॉब्लेम आहेत हे आहेत ते पूर्णपणे आम्ही सोडण्यास म्हणजे त्यांच्या प्रॉब्लेम सोडवण्यास आम्ही कटिबद्ध राहू आणि आम्हाला आमच्याकडनं त्यांचा विकास हो हीच इच्छा आहे.
हां, आता साहेबांनी सांगितलं की ताकद तुमच्या पाठी सगळी लावली आहे.
बरोबर आहे.
काय वाटते प्रतिसाद तसं लोकांच्यातून मिळतोय असा?
होय होय, तसं वाटते, कारण साहेबांचंच शेवटी लोक हे करणार ना आता, कारण म्हणतात ना जेवण कुणाचं पण असू दे वाढपी आपला असला पाहिजे. त्याप्रमाणे आम्हाला जर निवडून दिलं लोकांनी तर कणी निधी आणायला हे आणायला किंवा विकास कामं करायला लोकांना मिळेल. त्यामुळे लोक विचार करून विकासाला मत देतील असंच आम्हाला वाटतंय.
बरोबर, म्हणजे एकंदरीत वरती सत्ता असल्यामुळे त्याचा फायदा होईल.
फायदा आम्हाला होईल आणि लोकांना सुद्धा ते विकास कामं करून घेण्यास फायदा होईल.
धन्यवाद वहिनी. एकंदरीत आपण या दोन्ही उमेदवारांशी बोललोय आणि आता जर बघितलं तर नामदार प्रकाश आबिटकर यांनी मनापासून आणि अगदी मोठी ताकद या दोन्ही उमेदवारांच्या, या तिन्ही उमेदवारांच्या पाठीमागे लावल्याचं दिसून आले. एकंदरीत प्रतिसाद बघितला आणि या उमेदवारांच्या भावना, समर्थकांच्या भावना बघितल्या तर हे उमेदवार विजयापर्यंत जातील असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.